नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
आता फोनलाईन वरती माझ्यासोबत नगर दक्षिणचे खासदार निलेशजी लंके आहेत आणि निलेशजींचा आता सध्याचा फोटो व्हायरल होतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून की कुख्यात गुंड गजा मारणे यांच्यासोबत निलेश लंकेजींचा फोटो आहे. अ, निलेशजी, काय सांगाल या प्रकाराबद्दल आणि तुम्ही दिल्लीला होतात किंवा यानंतर ही आता जे व्हायरल होतोय फोटो तुमचा, त्याबद्दल काय मत आहे?
मी काल दिल्लीचे माझे काम उरकून पुण्याच्या एअरपोर्टला उतरलो आणि एअरपोर्टवरून आमचे एक सर पवार म्हणून एक पैलवान होते नामांकित, त्यांचा एक कॅन्सरच्या आजाराने त्यांचं अं, एक आठ दहा दिवसापूर्वी निधन झालं आणि त्या कुटुंबाला मी सांत्वनपर भेटीसाठी मी त्या परिसरामध्ये गेलो आणि त्यानंतर आमच्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी अं, प्रवीण धनवे म्हणून होता, त्यांच्या घरी अं, मी घरी गेलो आणि घरून ज्यावेळेस आम्ही जात असताना रस्त्यातच रोडवरच त्या अं, गल्लीत आम्हाला एक चार सहा लोकांनी अं, हात केला आणि थांबवले. शेवटी समाजात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केलं थांबवावं लागतं. आम्ही थांबल्यानंतर आम्हाला त्यांनी आग्रह केला की चहा प्यायला चला. आम्ही त्यावेळी चहा घ्यायला गेलो आणि त्याच्यानंतर माझा सत्कार केला. मला तोपर्यंत ती व्यक्ती कोण आहे काय आहे मला एवढं त्या व्यक्तीची पार्श्वभूमी मला माहित नव्हती कुठली. आणि ज्यावेळेस आम्ही तिथून निघाल्यानंतर मला काही तास दोन तासांनी काही फोन आले की तुम्ही ज्या ठिकाणी गेलते तुमचा काही नियोजित द- कार्यक्रम होता, दौरा होता. तर मी म्हणलं जर माझी नियोजित फक्त सांत्वनपर भेट होती आणि जर एखाद्या नियोजित कार्यक्रमाला एखाद्या भेटीला जायचं असेल तर आपल्याला त्या कु- कुटुंबाची सगळी पार्श्वभूमी माहित असते. हा हे काही नियोजित नव्हतं, हे ऍक्सिडेंट होता. हे कळत न कळत न रस्त्यावर काही लोक थांबल्यामुळे मला त्या ठिकाणी अ, मी गेलो आणि मला नंतर कळाली की पार्श्वभूमी म्हणजे या घटनेचा या म- व्यक्तीचा आणि माझा कुठलाही कधी संबंध आलेला नाही आधी. हा, त्यामुळे मला त्या माणसाची पार्श्वभूमी माहिती, तो एक ऍक्सिडेंट घडला म्हणजे कळत न कळत ही चूक घडली म्हणायला पाहिजे.
अ, नक्कीच निलेशजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल खूप खूप आभार. आणि सोशल मीडियावरती अशा गोष्टी होत असतात, मात्र त्यावरती तुम्ही तुमचं जे मत आहे की ते ऍक्सिडेंटली या गोष्टी घडल्या आहेत, खूप खूप धन्यवाद तुमचे.
ते धन्यवाद.
गोष्टी.